चांदूर बाजार ते वलगाव मार्गाने अवैध गोवंश वाहतूक करीत असलेला बारा चाकी ट्रॅक्टर सुसाट वेगाने येत असताना वलगाव पोलिसांनी लगेच सिनेस्टाईलने ट्रकचा पाठलाग केला. यावेळी वलगाव पोलीस निरीक्षक वैभव पानसरे यांनी तत्काळ पेट्रोलिंगवर असणाऱ्या पोलीस पथकाला रवाना केले. इकडे गोरक्षकांनी सुद्धा म्हैसपूर फाट्याजवळ रस्त्यावर इतर वाहने आडवे करून ट्रक अडविण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रक चालकाने तेथून सुद्धा सुसाट वेगाने पळ काढला. वलगाव पोलिसांनी सिनेस्टाईलने ट्रकचा बराच अंतरापर्यंत पाठलाग करून अखेर ट्रक ताब्यात घेतला. ट्रकमधून चालकाने तत्काळ पोबारा केला. यावेळी पोलिसांनी ट्रकमधून तेहतीस गोवंश किंमत दोन लाख बावन्न हजार व बारा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण चौदा लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी या कारवाईत ट्रक चालक व मालक विरुद्ध गुन्हे दाखल केले. या कारवाईबद्दल गोरक्षकांनी वलगाव पोलिसांचे आभार मानले. मात्र स्कॉट बंद झाल्याने मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करी वाढत असल्याची खंत गौरक्षकांनी व्यक्त केली. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने वलगाव पोलीस निरीक्षक वैभव पानसरे यांच्या नेतृत्वात एपीआय सचिन इंगळे, पोलीस कर्मचारी अजहर शेख, मोनल तिडके यांनी केली.
मी ठाणेदार पोलीस निरीक्षक वैभव पानसरे, वलगाव पोलीस ठाणे. आमच्या इथे शिराळा ते खोलापूर रोडवर एक मोटार ट्रक गोवंशी अवैधरित्या वाहतूक करीत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यावरून सपोनी इंगळे व पथकाने सदर ट्रकचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. त्या दरम्यान सदर मोटर ट्रकचा चालक हा फरार झालेला आहे. सदर मोटर ट्रकमध्ये तेहतीस लहान मोठे गोवंश आढळून आले. सदर गोवंश हे अवैधरित्या कतलीकरता नेत असल्याची खात्री पटल्याने सदर मोटर ट्रक ड्रा चालक तसेच सदर मोटर ट्रकचा मालक या दोघांविरुद्ध प्राण्यांना क्रूरपणे वागवणे व प्राणी संरक्षण अधिनियम या अन्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे आणि पुढील कारवाई करीत आहोत.
तिवसा और उसके बाद में यहाँ खोलापुर में यह गाड़ी पकड़े जाना, यानी Amravati ग्रामीण पुलिस के करीब करीब सौ से एक सौ बीस किलोमीटर के एरिया में ट्रक चलते आ रहा है, मध्य प्रदेश से ट्रक चलते आ रहा है, तो उसमें रास्ते में कहीं कोई इस ट्रक की चेकिंग नहीं होना, ये तो एक हास्यास्पद बात है। मैं तो धन्यवाद देता हूँ Amravati ग्रामीण पुलिस को कि उन्होंने तुरंत यहाँ पे एक्शन लेके ये गाड़ी पकड़ी है। लेकिन ये कब तक चलेगा? आज ये गौ माता राज्य माता बोल के हमने सरकार ने ये घोषित तो कर दिया है, पर जिन एजेंसी की ये इसके ऊपर अंकुश लगाने की जिम्मेदारी है वह क्या कर रही है? और पिछले करीब करीब दो महीने में काफ़ी मात्रा में गौवंश Amravati ग्रामीण Amravati में पकड़े गया है। एक सौ दस, एक सौ बीस, सवा सौ किलोमीटर के एरिया में से अगर लालखड़ी जैसे क्षेत्र में गौवंश की गाड़ियां पकड़ी जा रही है तो ये एक विचारणीय बात है। संबंधित एजेंसी ने इसके ऊपर ध्यान देना चाहिए। पहले Amravati महानगर एवं ग्रामीण में एक स्पेशल गोरक्षा स्क्वाड बना था जो कि अभी बंद है। रोज जब से गोरक्षा स्क्वाड बंद हुआ है तब से यह गतिविधियां ज़्यादा बढ़ी है, इसके ऊपर ध्यान देना चाहिए, नहीं तो हम अपने तरीके से अब ध्यान देंगे। जय श्री राम।
तर सोपान गुर्दे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का एक गोवंश भरून ट्रक जात आहे बा आपल्या रोडवर, तर तुम्ही काहीतरी करून त्या ट्रकला अडवलं पाहिजे. तर मी माझ्या मित्रांना सोबत घेऊन खोला आपल्या म्हैसपूर बसस्टँडवर आलो आणि आम्ही तिथे काही वाहनं आडवे आडवे करून त्या ट्रकला अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ट्रकवाल्यांनी काही लोकांच्या म्हणजे जीविताला धोका पोहोचवण्याचा प्रयत्न करून रोड क्रॉस करून तो पळून गेला. परंतु वलगाव पोलीस स्टेशनची गाडी त्या ट्रकच्या पाठीमागं असल्याच्यानं आणि आम्ही अडवण्याचा प्रयत्न केल्यावर आम्ही अडवण्याचा प्रयत्न केल्यामुळं त्या रोडचा त्या ट्रकचा स्पीड कमी झाल्यामुळं त्या वलगाव पोलीस स्टेशनवाल्यांना त्यांना त्या गाडीचा पाठलाग करणं सोपं झालं. त्याच्यामुळं कोल्हापूरच्या कत्तलखान्याजवळ या ट्रकवाल्यांनी गाडी कोल्हापूरच्या गावाच्या आतमध्ये टाकली आणि तिथे वलगाव पोलीस स्टेशन आणि कोल्हापूर पोलीस स्टेशन मिळून हा ट्रक पकडला.